प्रेम आहे आपल्या ते मावस भाऊ आहे ना, त्याने ते खाव्याची फॅक्टरी चालू केली.
बोल ना. हा हा वय चांगलं ना मग.
हा, दूध बीत घरचं आहे आणि त्यांची इकडे आहे ना लय डिमांड आहे.
हा
खाव्याचे ते पेढे बनवतेत आणि विकतेत.
एवढं दूध आहे काय त्याच्याकडं?
दूध आहे त्यांच्याकडं, पण कमी पडलंच ना तर मग पावडर वापरतेत, पण खवा क्वालिटी. मी काय म्हणतो भाऊ, तू आपल्या इकडच्या आपल्या भागातले तू घे ना तू डीलरशिप.
हम्म. मी घेऊ माझ्या कधी होता अंदाज.
हा,
एक काम कर, तू का नाही घेत रे मग आपल्या गावातच? सरळ सरळ काय करायचं, खावा आणायचा, त्याचे लाडू करायचे, विकायचे.
अरे सगळं मान्य आहे, पण आपलं एवढं कोण करत बसन ते सगळं करायचं बनवायचं
कोण करत बसन गंठ्या काय गं गंठ्याच्या गाडी टांगून देऊ.
मग. हा राव, आयडिया चांगली तशी.
हा मग आपल्याकडे आयडिया चांगलाच असतात कमलेश भाऊ.
पैसे आहेत ना पण.
मग
हा, कारण सध्या खावा त्याच्यापासून बनणारे जे सगळे प्रोडक्ट आहेत ना भाऊ, त्याला बाजारातले खप आहे.
मग हा लाव डोकं.
गंठ्या गंठ्याला गुंतून देऊ आपण त्याच्यात.
चल.
हा, चल.
आली.
पेढे घ्या पेढे, कंदी पेढे पे हम्म
पेढे घ्या पेढे, कंदी पेढे, कंदी बी खा पेढे.
पेढे आहेत तुमच्याकडं?
हा,
मला बी देत जा ना कंदी मंदी.
कंदी मंदी तू कायम खाऊ शकतो गंठन.
कंदी
हा वय.
हा हा बघ, पेढे अशा प्रकारे ना भाई, तोंडात टाकला की खावा असा क्वालिटीने विरघळणार.
हा.
हा, एवढा क्वालिटीतला आहे आणि तू कंटिन्यू खाऊ शकतो, कंटिन्यू. तुला वाटन त्यावेळेस खायचं का, तुझ्याकडेच येईन ते नियोजन.
कस काय?
हा बघ, आपला मावस भाऊ आहे भाई, त्या मावस भावाने ना तो व्यवसाय चालू केलेला आहे खव्याचा.
हा. कसला?
खव्याचा.
हम्म.
मग आता काय होईन, खवा डायरेक्ट येईन, साखर बिकर मिक्स करून येईन.
हम्म.
मग तू काय नाही, फक्त ते गोल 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 करायचे पेढे तयार.
हे कमल्या पण याला येते का गोल गोल करता?
अरे बघा, आपल्या गावात कुठं बी कार्यक्रम असू द्या, गुलाबजामुन बनवायला मलाच बोलवत येत.
हा
तुम्ही एका टायमाला एक करता, मी एका टायमाला चार करून फेकतो असे.
चार.
वा,
चार.
अरे मग प्रेम जमलं, चार चार करणार तर वन टाइम म्हटल्यावरती भाई किती मोठा व्यवसाय आहे.
जमलं जमलं,
हा, पाटापाटा वेन, एवढ्या क्वांटिटी मध्ये वेन, लवकर विकला जाईन, पैसे तेवढे येतील.
बरोबर आहे. मी काय म्हणतो कमल्या, पण त्याला पुढचं नियोजन सांग ना, कसं काय करायचं ते महत्वाचं आहे.
सोपं आहे गंटन भाऊ, हजार रुपयापासून व्यवसाय सुरू करायचा.
हम्म
हा.
मग हजार रुपये आता इन्व्हेस्ट करायचे, तुला खावा येईन, बनवायचे, विकायचे, पैसेच पैसे भाऊ.
बरं. आणि त्यातली त्यात कंठ आहे ना, तुला एक सांगू का, ही जी सध्याची तुझी कंडिशन आहे गरिबी, ही गरिबी अशी लांब होईन, पसार होईन, माहिती आहे का पसार. एड्या फोर व्हीलर, अरे लॅम्बोर्गिनी काय म्हणतो, थार काय म्हणतो, अरे अशा अशा मोठमोठ्या गाड्या घेशील खवे जोर.
हा वय. हा वय.
मग
एडे पैसा असा येईन ना, दाही दिशेवरून नुसता पैसाच पैसा तुझ्याकडं.
हा
तुला कुठं खर्च करून कुठं नाही तुला विचार करावा लागन. आज पैसे कुठं खर्च करू, आज पुण्याला जाऊ, मुंबईला जाऊ, पबला जाऊ, पार्टी करू, काय खाऊ.
हम्म.
खायला तू असे पन्नास शंभर छप्पन भोग कंटिन्यू खाशीन, तुझ्या समोर असतील, एवढं श्रीमंत होशील.
मग
हायला मग मी गाडी घेतली ना, गाडी माग गाडीच्या माग नाव टाकीन रेडियम मध्ये,
काय
काय
पेढ्याची कृपा.
वा बर का गंटन, त्यातली त्यात जर तुझ्याकडे जास्त पैसे आले आमसारख्या गोरगरिबांना पण कधीतरी खर्च करायचा आहे का नाही?
हा पेढ्याची कृपा घरावर. हा
हा करू ना,
हा हा.
नाही पण मेन पण तुला सुरुवात करणं महत्वाचं आहे भाऊ.
हम्म.
करतो सुरुवात. मला नियोजन लावून द्या तुम्ही.
शंभर टक्के होणार आपण. मी तुला बघतो, त्याकडून नियोजन घेतो, तुला देतो.
हा हा लय वेळा ठरलं.
जमन ना भाऊ? ठरलं मग आपलं. हा डन.
डन डना डन डन.
ओके.
चल चल भाऊ प्रेम, मी बोलतो भावाशी
हम्म.
हा कळो.
आणि तुला कळवतो लगेच. हा येतो दादा.
चलो.
ओके. आली
गिरे तन पे तो शोला भड. अरे काय चंदा, लय दिवसांनी दिसली तू गावात आज.
काय सांगू चेअरमॅन, लय मोठी कहाणी आहे.
हाल तर माझ्या कानावर बरं का ते, पण अं, मला काय म्हणायचं, नवऱ्याने सोडलं का काय तुला?
तो काय सोडतोय मला, मीच सोडलंय त्याला.
का बरं, काय झालं
अहो इतका दारू पितो, अं, दारू पिऊन भागत नाही, तो मारहाण पण करतो मला.
मग चंदा? आता तू काय ठरवलंय नेमकं?
काय आता मी जातच नसते त्याच्याकडे, मी इकडेच राहते माहेरी.
असं होय, बरं बरं. मग कस अग झनानल काळजामंदी ला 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 ला.
सैराट झालं जी, सैराट झालं जी.
आला गांठ्या, तू बघितलं का काय?
आणि मग हमारे जासूस जेल के कोने कोने में. आहा,
आहा. मग
अहो ती माझी क्लासमेट आहे, बालमैत्रीण आहे ती माझी.
आला तुझी बाल मैत्रीण आहे?
अहो लहानपणी शाळेत तिला चिंचा, आवळे, बोर एवढे आणू आणू खाऊ घातलेत ना, एकदम खास मैत्रीण आहे आपली ती.
हा. अरे लय जवळची मैत्रीण राव तुझी. मग मग एक काम करणार आहो, आपल्या विषयी जरा चार गोष्टी चांगल्या सांगत जा, तेवढीच आपल्या अशी फिदा व्हायला पाहिजे जरा.
हा सांगतो ना, लगेच सांगतो, पण हजार रुपये लागतील.
हा हा. नुसते गप्पा मारायच्या, चार गोष्टी सांगायच्या, हजार रुपये असत वय घंट्या कुठे?
हा मग मला आहे ना भांडवल म्हणून हजार रुपये पाहिजेत.
हा का?
सरपंचाकडेच चाललो होतो, जाता जाता तुमचा हे किस्सा बघितला, म्हणलं तुमच्याकडूनच घ्यावे.
हम्म. आता पण हजार रुपये लय होते रे.
अहो मग चांगल्या चार चार आठ गोष्टी सांगतो चांगल्या तुमच्याबद्दल.
बरं देतो बा तुला हजार रुपये. आता काय बरं का,
द्या ना,
हा, देतो ना जरा, को- अच्छा कोरून काढावं लागत्यात मोठा जरा.
काढा काढा लवकर. नाच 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 राधे उडवूया.
गंटन भाऊ हे धरा खावा.
हो हा
आता काय करायचं, सगळं मिक्स आहे त्याच्यात, साखर बिकर टाकून सगळं तयार माल आहे. तू फक्त डायरेक्ट बनवायचे पेढे विकायचे. किती रुपयाने विकशील?
तू म्हणशील तसं दहा रुपये वीस रुपये,
तसं नाही, एवढं स्वस्त नाही भाऊ.
मग
शंभर रुपये पावशेरने विकायचा, म्हणजे तो चारशे रुपये किलो येईन.
शंभर रुपये पावशेर. हा
म्हणजे तुला पैसे राहतील, परवडन तुला. हा चालेल मग, येऊ का?
हा जमन. हा बनवतो आता.
हं, तेवढं बनव मग. हं. येऊ का?
हा
ए कमले, अरे तुझ्या घंट्याला खवा दिला खरं, पण त्याच्या मागे तुला किती प्रॉफिट राहत रे भाऊ?
हम्म प्रॉफिट दोनशे रुपये तर असे निघते.
हा, दोनशे रुपये.
हा
अरे चांगलं येणार राव.
अरे पैसे दोनशे दोनशे करून कमवायचे, एका घटीला टाकून नाही करायचं.
हा.
सरपंच कुछ मिठा हो जाए.
का रे मिठा पिढे लग्न जमलं काय तुझं?
हम्म. हा. नाही हो सरपंच, मी नवीन व्यवसाय चालू केलाय.
अरे वा, काय?
ते कमलेश मावस भाऊ आहे ना श्री, त्याच्याकडून मी ते खावा आणतो साखर टाकलेला, आणि त्याचे पेढे बनवून ठेवलेत घरी मोक्कार.
हा हा बर, अच्छा, बर
आता पहिले पेढे द्यावाला ठेवले आणि म्हणलं दुसरं प्रभू द्यावा, मी तुम्हाला आणून द्यावे.
बर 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 बर. आता तू पहिल्यांदा पाणीपुरीचा धंदा केला, त्याच्या आधी पॅटीचा केला, त्याच्या आधी समोशाचा केला, आता नंतर वेफरचा केला.
हा.
सारे धंदे तू एकदम मस्तपैकी वाटेला लावले. आता ह्यो नवीन धंदा चालू केला का तू?
तुमचं नाव किरण बेरड नाही, शंकासूर बेरड पाहिजे. प्रत्येक गोष्टीत शंका काढीचा.
अरे गंठन, तू विचार कर, तू असा कोणाचा बी खावा घेऊ नको पेढे बनत जाऊ. तुला माहिती आहे का आता मार्केटमध्ये भेसळयुक्त खावा येतो. चांगल्या दुकानातून, स्टँडर्ड दुकानातून खावा घ्यायचा, नाही तर चांगल्या शेतकऱ्याकडून खावा घ्यायचा. मिळू दे ना दोन रुपये शेतकऱ्याला. हा, अरे पेढे भारी बनवले रे.
अजून एक घ्या, गप बसा.
नाही नको <laughs> नको आता बाजार एकच मी नाही नाही खात, तूच खा.
जाऊ का मग?
हम्म हम्म क्वालिटी भारी बरं का रे.
हा मग. हो चोरमॅन बसा, तोंड गोड करा.
अरे काय गंठन, काय म्हणतो? अरे पेढे गुड न्यूज आहे का काय तुझ्याकडं?
हा हा.
अरे गांठ्या, लोकांचे बारा बारा वर्ष झालेत गावात लग्न होऊन पण गुड न्यूज नाही. तो हा आपला कालच्या आळीचा बाळ आहे, डोक्यात सकट घासलाय, केस नाही राहिला त्याला, त्याच्याकडे गुड न्यूज नाही आणि तुझं लग्न नाही काय नाही गुड न्यूज. आयला कलयुग आहे बा, कलयुग.
अहो गुड न्यूज म्हणजे तशी नाही, मी नवीन व्यवसाय चालू केला ती गुड न्यूज आहे.
मग असं आहे होय, व्यवसायाचे आहेत होय.
ते कमलेशचा कमलेशचा मावस भाऊ आहे ना, तो खावा बनवतो आणि तो मला खाव्यात साखर टाकून देतो.
आयला मला वाटलं हं? हा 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 माहिती आहे ना.
मग मी फक्त पेढे बनवतो आणि शंभर रुपये पावशेर विकतो. बघा ना खाऊन.
अरे वा, आयला बघावं लागेल आता. गंठनी चालू केलंय म्हणल्यावर. अरे गंठ्या लय चव आहे रे तुझ्या हाताला, एक नंबर आहे, एक नंबर.
मग क्वालिटी म्हणलं कोणी फरसाण चालू करतं, कोणी बेकरी चालू करतं, आपण पेढे चालू करू.
हम्म. आयला तुला बरी सगळ्या गावाची खबर आहे.
हा मग.
<laughs> बरं बरं बरं, चांगला धंदा कर. चला येऊ का मग?
हो
अग हेमा माझ्या प्रेमा हाय तुझे.
बाय भाऊ, घ्या पेढे, घ्या पेढे.
आ पेढे खाव्याचे आहे काय?
हम्म. हा खाव्याचेच आहेत.
खाव्याचे?
हम्म.
<laughs> आईला गंठ्या काय काय उद्योग करतो रे तू?
खाऊन बघा ना क्वालिटी कशी.
अगो गो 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 गो, लयच भारी आहे रे.
हा एखादंच खायचं, मला अख्ख्या गावाला द्यायचंय सॅम्पल.
अरे भारी आहे म्हणून खातो राव, तुझ्या धंद्यात बरकत येईन तुला.
क्वालिटी आवडली ना?
लय भारी, एक नंबर.
तुम्हाला सांगतो बाळू भाऊ, कुणाच्या घरात पोरग जन्माला आलं संपर्क गंठन कुमार, कुणाचं पोरग पास झालं संपर्क गंठन कुमार, कुणाची पोरगी पास झाली संपर्क गंठन कुमार, कुणी नवीन गाडी घेतली संपर्क गंठन कुमार.
हा हा अयो हा बर, एखादं कपाळ पळून गेल्या
संपर्क पोलीस स्टेशनला संपर्क करायचा म्हणून.
चालतंय, लय भारी.
कसे आहेत?
एक दिन आणखीन
नाही नाही सॅम्पल येते.
एक दिन राव.
नजर लागेल.
हा एक एकाने काय केलं त्याला जोडून दिन आहे. ए घंटे एक दिन आणखीन. आईला सका तीन खाल्ले.
अयो आ अरे एवढे कस काय कळाली गड्या पोटात? आ गड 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 गड. आईला आता घरी जायला तर लय वेळ होईल भो. इथं टॉयलेट बघावं लागेल गड्या.
लय कळाली गाडी. आता घरी जाऊस तर बी काय, आता घरी नाही इथंच काहीतरी बघावं लागलं. अयो डबडे काय गाड्या इथं. अयो चला, अयो आता पाणी इथं दिसतंय. अरे पाखरांना पाणी ठेवलेलं दिसतंय काय नु. आयो
काय चेअरमॅन, काय लपवताय तुम्ही?
काय नाही काय नाही अरे काय नाही काय नाही काय नाही काय.
बघू बघू बघू. काय चेअरमॅन, तुमच्या घरी टॉयलेट नाही का?
आता टॉयलेट आणि तो विषय लय वेगळा आहे. आता ह्या विषयावर आपण नंतर बोलू, मला जरा अर्जंट जायचंय.
बाळा लय हालत बेकार आहे.
अयो अहो एक सोडून तीन तीन खाल्ले तर सरबत काय सांगायचंय मला कुठून.
माझ्या तीन गोळ्या झाल्या, तीन गोळ्या. पिवळ्या गोळ्या नाहीत का त्या? पहिल्या झटक्यात दोन गोळ्या खाल्ल्या, नंतर एक खाल्ली राहिना म्हणून.
मी आता दहाचं पाकिट संपिले, आता काय सांगायचंय. इकडून वळवळ होती तिकडून वळवळ होती, त्यांनी झालं मला कुठून बुद्धी सुचली नाही, पेढे खाल्ले राव मी.
ते घंट्याच्या पेड्याने झालेलं आहे. आईला ए घंटे इकडे कुठं चालला तिकडे? हेंद्रेवानी हिंडतो का हो?
का हो?
तू हे पेढे तू खाल्ले का?
नाही
नाही ना, पाहिलं का? साऱ्या गावाला पेढे खाऊ घातले मग स्वतः खाल्ले नाहीत.
ते कसं खाईन, कुठाने केलेत ना.
कुठून आणले होते तो ते पेढे तीन?
पेढे मी बनवले होते. ते आपला कमलेश आहे ना, त्याचा मावस भाऊ नाही तो, तिने खावा दिलता साखर टाकून, मग मी असे पेढे बनवले.
हा असं ना. एक काम करतो, अन्न भेसळचे जे अधिकारी आहेत ना, हा त्यांना बोलवून पहिलं याला ताब्यात देऊन टाक.
हा हा लगेच जातो मी.
आयो कमोन,
कमून अरे भेसळीचा तो खावा आणला आणि अख्ख्या गावाला खाऊ घातला.
म्हणून
अरे बापरे, मरणाची नुसते पोटात कळणी का ती नुसती. याचा तर बाबो यांनी तर तीन खाल्ले होते.
मी एकदा परत जाऊन येऊ का?
लोक थांब जरा दोन मिनिटं, याचा काहीतरी काळा वाटोळ करावं लागेल. अय अय इकडे इकडे इथं उभा राहा.
हा अरे येऊ राय. एक मिनिट, फोन करतो मी, थांब.
असं ना, डिस्ट्रीब्युटर झाला तू, यांनीच केलं ना?
का हो?
तिने मला खावा आणून दिलता.
अरे नालायका, तुला लाज वाटली पाहिजे काही?
मग काय आलं?
कृत्रिम भेसळयुक्त खवा तू त्याला दिला, त्याचे पेढे त्यांनी अख्ख्या गावाला खाऊ घातले. अख्ख्या गावात नुसते जुलाब जुलाब सुरू झालेत नुसते.
आता काहीतरी वेगळं कारण असेल, आता आपल्याला क्वालिटी खावा आहे.
काय वेगळं कारण आहे? एक काम करा, एक काम करा, या दोघांना बी अन्न भेसळवाल्यांच्या ताब्यात देऊन टाका, त्याच्याशिवाय हे जागेवर येणार नाहीत.
लगेच.
अहो नाही नाही सरपंचराव, थोडा तर किरकोळ कारकोळ विषयासाठी राव तुम्ही डायरेक्ट एवढं मोठं आमचं आयुष्य अजून पणाला लागन राव.
किरकोळ? अरे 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 अख्खं गाव टॉयलेट मध्ये मुक्काम करतोय आणि तू म्हणतो किरकोळ विषय.
अरे आज
अरे कशाचा कशाचा खावा बनवला होता आणि कशाचा नाही. अरे जेहर बरं त्याच्यापेक्षा रे. अरे लाजा वाटू द्या, हे लहान आले लेकरं आपलं दूध पित असते आणि तुम्ही असं त्याच्यात, तुम्हाला शंभर बाऱ्या सांगितलं राव हे कृत्रिम दूध बनवू नका, त्याच्यापासून भेसळ करू नका. तुला माहितीये का, आज जर कृत्रिम दूध नसतं ना तर शेतकऱ्याच्या गाईच्या दुधाला साठ रुपयाचा भाव भेटला असता, आज तीस रुपये भाव भेटू राहिला हे तुमच्यासारख्या लोकांमुळं. गंठ्या, अरे थोड्या पैशासाठी नको ना अशी हे करू तू.
चूक झाली सरपंच, तरी आम्ही आज संध्याकाळी पनीर लॉन्च करणार होतो.
पनीर ना, असं कृत्रिम दुधाचं पनीर लॉन्च करणार होते ना तुम्ही.
हा.
अरे अरे शरम वाटू द्या जरा थोडं. एक काम कर रे, या दोघांना मी पोलीस स्टेशनला घेऊन जातो.
ऐका, केस आणि भानगड एवढं नका राव, आमचं झालं चुकलं. मी फोन लावतो आणि त्या मावशीच्या पोराला सांगतो तुझं प्रोडक्शन बंद कर, आणि त्याला मी सांगतो हो.
बंद नाही, सगळं सुपडा साफ कर म्हणा, परत इको सुद्धा नको.
त्याला म्हणा, त्या मशनी बिशनी ना पेटून दे म्हणा, विकत सुद्धा नको देऊ म्हणा कोणाला.
हा
हा हा.
घेत बी नाही अजून त्यांचा आजपासून संबंध संपला.
अरे काय राजा हो, पावडर पावडरी पासून खवे बनवता, दूध केमिकल पासून दूध बनवता.
काय
अरे अरे काय राव तुम्ही संपू राहिलेत राव या नव्या पिढीला तुम्ही.
अरे काही खाल्लं का पचाना नुसतं बाहेर येतंय.
चूक झाली सरपंच, पाणी घालून पेत जा ना.
पाणी वाळून तुम्ही आणलंय सगळं ते डुप्लिकेट आणि पाणी गाळून.
तुला तुलाच गाळावं लागणार आहे आता, बाकी काय नाही.
हा
परत आहे ना परत. हा हे असले धंदे करायचे नाही, आताच सांगतोय.
नाही लगेच सांगतो. हा हा हा.
त्याला फोन लाव म्हणा, तुझा आणि माझा संबंध संपला म्हणा आजपासून.
ते पेढे किती शिल्लक येत?
सगळे वाटले गावात.
सगळं गावाला नीट लावा.
हा.
अयो.
अयो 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 अयो. अरे यो शूटिंग वाल्याचा जार आहे काय नो, आता परत परत कुठं पाणी आणायला जाऊ, योच घेऊन जातो. अयो
ठीक आहे चालेल, मी करते नंतर फोन.
काय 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 अयो.
बाई चेअरमॅन, हा काय प्रकार?